नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारांनी अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. त्यातीलच तू ही रे माझा मितवा ही जोडी सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेतील ईश्वरीच्या वडिलांचे मालिकेत अपघात होताना दिसणार आहे. तसेच या अपघातात त्यांचे निधन होताना पाहायला मिळणार आहे व यामुळेच ईश्वरीचे वडिलांचे पात्र मालिकेतून संपताना दिसणार आहे व म्हणूनच ईश्वरीच्या वडिलांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याची आता मालिकेतून एक्झिट झालेली नुकतंच स्टार प्रवाह वाहिनीने या संदर्भात प्रोमोसुद्धा शेअर केला आहे. यामध्ये ईश्वरीच्या वडिलांच्या अपघाताचे आरोप अर्णववर लागताना दिसणार आहेत व अर्णव या अपघातात दोषी नसल्याचे सुद्धा सिद्ध करणार आहे. एकंदरीतच तू ही रे माझा मितवा या मालिकेतील ईश्वरीच्या वडिलांची एक्झिट होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहताय का? लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि या प्रोमोबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.